सोलापूर जिल्ह्यातील सीना नदीला प्रचंड असा महापूर आला आणि या महापुरामध्ये अनेक गावे ही महापुराखाली गेली. मोठ्या प्रमाणात शेतकरी असतील, जे नागरिक आहेत त्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. जे शालेय विद्यार्थी होते त्यांचंसुद्धा नुकसान झालं. जे शालेय साहित्य होतं ते सुद्धा या पुरात वाहून गेलं. परंतु पूर ओसरल्यानंतर या ठिकाणी राज्यातून मदतीचा ओघ सुरू आहे. काल परवा आपण या चॅनलच्या माध्यमातून एक बातमी दाखवली होती आणि या बातमीची दखल घेत केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांनी या ठिकाणी तात्काळ अशी मदत, शालेय साहित्य या ठिकाणी पाठवलेले आहेत. आपल्यासोबत RPIचे कार्यकर्ते आहेत, तर काय सांगाल, सध्या आपण मदत पोहोच केलेली आहे, तर किती शालेय साहित्य पोहोचवले?
आत्ता सध्या केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदासजी आठवले साहेब यांच्या माध्यमातून बापू कांबळे, उद्योजक मोहन गायकवाड, रिपाचे नेते हरेश निर्बंडे, विजय शेट्टी, रिपाचे नेते सुरेश कांबळे, रोहित काटे यांच्यासह महेश लंकेश्वर यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नेते केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदासजी आठवले साहेब खऱ्या अर्थानं त्यांनी परवा दौऱ्यावर आले होते. त्या माध्यमातून महेशचा मला फोन आला की नेते त्या ठिकाणी अतिशय वाईट परिस्थिती पूरग्रस्तान झालेली आहे आणि त्या ठिकाणी शैक्षणिक साहित्यसुद्धा मुलांचं वाहून गेलेलं आहे असं त्या माध्यमातून त्यांना निदर्शनात आणून दिलं आणि त्यांनी त्याची तात्काळ दखल घेऊन खऱ्या अर्थानं रिपाईचं काम सर्वसामान्य लोकांमध्ये पोचवण्याचं काम, सर्वसामान्य लोकांमध्ये जाऊन सेवा करण्याचं काम हे सातत्य रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया रामदासजी आठवले साहेब यांच्या माध्यमातून आम्ही सर्वजण करत असतो. त्याच एक भाग म्हणून या ठिकाणी आष्टी या गावामध्ये येऊन विद्यार्थ्यांचं शैक्षणिक साहित्य वाहून गेलेलं निदर्शनात आल्यानंतर आम्ही त्यांना या ठिकाणी फुल नाही फुलाची पाकळी म्हणून त्यांना मदत करावं, त्यांना शैक्षणिक साहित्य द्यावं असा दृष्टिकोन या ठिकाणी आम्हाला कळाल्यानंतर आम्ही त्या या ठिकाणी आलो आणि शैक्षणिक साहित्य देऊन त्यांचं पुढं शैक्षणिक दृष्टी कुठलंही त्या ठिकाणी अडचण येऊ शैक्षणिक दृष्टिकोनातून आम्हाला त्यांनी संपर्क करावा, त्यामध्ये ना आम्हातून आम्ही त्यांच्या पूर्ण पाठीमागं उभा राहू. आणि पूरग्रस्ताच्या माध्यमातून जे आत्ता जे वातावरण चालू आहे ते अतिशय आताच या ठिकाणी सांगितले की जेवण खराब येतं, त्या जेवणाचं या ठिकाणी जेव्हा माणूस आजारी पडते, एक तर पूरग्रस्तानं लोक या ठिकाणी संतापलेले आहेत, पूरग्रस्ताचं या ठिकाणी वातावरण आणखी दूषित झालेलं आहे पूर्णपणे. त्या माध्यमातून सरकार जर असे लक्ष घालत नसेल तर हे दुर्दैव एक वेगळी गोष्ट आहे. आणि त्या माध्यमातून तहसीलदाराला या ठिकाणी कलेक्टरला सुद्धा मी विनंती करतो की आपण या ठिकाणी चांगलं जेवण देऊन कमीत कमी त्यांना त्या ठिकाणी आरोग्यापासून वाचवावं अशा पद्धतीचे मी या ठिकाणी विनंती करतो. आणि पुन्हा एकदा या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी आष्टी गावामध्ये येऊन आम्हाला सेवा करण्याची फुल नाही फुलाची पाकळी सेवा करण्याची संधी दिली त्याबद्दल आम्ही त्यांचा आभारी मानतो.
सोबत रामदास आठवले साहेबांचे सहकारी आहेत, ज्यांनी ही मदत तात्काळ मुंबईवरून या मोहोळ तालुक्यापासून काही अंतरावर असणाऱ्या आष्टे गावात पोहोचवली. ते साहेब काय सांगाल, तुम्ही तात्काळ दखल घेतली आणि या ठिकाणी शैक्षणिक साहित्य पोहोचवलं, तर काय काय आहे यामध्ये?
बॅग आहेत, वह्या आहेत, पेन्सिल, पेन असं पण शालेय मदत आहे. जेव्हा आम्ही साहेबांसोबत दौऱ्याला आम्ही पूरग्रस्त दौरा केला, आम्ही बघितलं आणि तुमची बातमी आम्ही बघत असतो सारखी, ती बघितलं की खूप मुलं शिक्षणाचं खूप नुकसान झाले. मग आम्ही असं ठरवलं की आज आष्टे आहे, उद्या उंदरगाव, माढा ते परिसरातले जे माझे स्वतःचे गावातले जे पूरग्रस्त आहेत त्यांना मदत करणार आहे. असं मदत करावी. आणि जे म्हणजे माझ्यासोबत जे मला सहकार्य लाभतं सारखं, बाबू कांबळे आहेत, हरीश निर्भवणे आहेत, सुरेखाताई कांबळे आहेत, रोहिदास काटे आहेत, आमचे नेते मोहन गायकवाड आहेत, विजय शेट्टी म्हणून आहेत. त्यांना मी जेव्हा सांगितलं की आपल्याला मदत करायची मुलांसाठी, त्यांनी लगेचच महेश तुला काय पाहिजे ते सांग, तू मुलांना मदत कर शिक्षणासाठी. आठवले साहेबांनी आम्हाला डायरेक्ट सांगितलेलं आहे की कार्यकर्त्यांनी तुम्ही तुमच्याकडून जेवढी मदत होईल तेवढी तुम्ही मदत करा, विद्यार्थ्यांना मदत करा, सगळ्यांना मदत करत राहा. आणि सीमाताईंचा आम्हाला नेहमी पाठिंबा असतो की कुठं अन्याय झाला, कुठे कुणाला अडचण आली, काय आलं, तुम्ही स्वतःहून मदत करा. का कमी कमी जास्त असेल तर साहेब आहेत, मी आहे, हे त्यांचं मार्गदर्शन नेहमी असतं.
लखन, सध्या आता इथल्या मुलांचे शैक्षणिक जे आता RPIच्या वतीने साहित्य या ठिकाणी पोहोचवलं, तर साहित्यामुळं यांचं जे शैक्षणिक नुकसान होणार होतं ते टळले का आणि आणखीन किती साहित्याची गरज आहे?
साहेब, आज ही तुम्ही माझ्या आष्टे गावाला एक मदत मागितली होती, काय नाही फुल नाही फुलाची पाकळी म्हणून. तुम्ही आज सर्व आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांनी माझ्या गावाकडे लक्ष दिलं आणि एवढ्यावर आपल्याला साहेब समाधान होणार नाही का तर अक्षरशः तुम्ही बघडले, ह्यांची घरदारं उद्ध्वस्त झाली आहेत. ही उगा ही कशी राहते ती ह्यांच्या ह्यांच्या जीवाला आणि देवाला माहिती आहे साहेब. का तर ह्यांना राहण्याची मनस्थिती नाही या गावात, तरी बी ही लोकं काय केले तशीच आपली येऊन सरकारनं अजूनपर्यंत यांना मदत केलेली नाही. तळतळून आमचे हात जोडून गावकऱ्याच्या वतीने विनंती आहे की तात्काळ ह्यांना घर दुरुस्तीसाठी मदत यावी, ही आमची विनंती आहे आठवले साहेबाकडे.
ते इथल्या घरांची देखील मोठी पडझड झालेली आहे, जनावरं आहेत, त्यांचा घर संसार देखील उद्ध्वस्त झाला, तर काय मागणी असेल?
मी खऱ्या अर्थानं ही वस्तुस्थिती आता पाहिली, घराची अतिशय दुर्दैवी अवस्था या ठिकाणी झालेली आहे. मी तात्काळ केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदासजी आठवले साहेब यांच्या आता गेल्यानंतर कानावर घालून त्या विषयावर त्यांच्या पाठीमागे पाठपुरावा करून एक सरकारच्या दृष्टिकोनातून आपल्याला समाज कल्याण दृष्टिकोनातून या ठिकाणी मदत करता येईल का अशा पद्धतीचे विचारणा करून तात्काळ राजाभाऊ सरवदे असतील, रामदासजी आठवले साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी त्यांची घराची पडझड असेल, या ठिकाणी अनेक ठिकाणी दुर्गंधी झालेली आहे, त्या ठिकाणी दुर्गंधीचा विषय असेल, या ठिकाणी त्यांना मदत कशा पद्धतीनं, शासकीय मदत कशा पद्धतीनं करता येईल या पद्धतीचा आम्ही सातत्याने प्रयत्न करू. आणि जर सरकारनं जर याची दखल नाही घेतली तर त्या ठिकाणी आम्हाला वेगळ्या पद्धतीचं मोर्चा आंदोलन करून या ठिकाणी उपोषण करून आम्हाला त्या ठिकाणी सरकारला न्याय मागून आम्ही तो प्रश्न कायमस्वरूपी सोडवण्याचा प्रयत्न करू, एवढंच या ठिकाणी सांगतो.
बाळा, तुला आता साहित्य मिळाले, काय काय मिळाले?
वह्या, पेन, पेन्सिल, दप्तर खुल्लं भरती मिळाले म्हणून thank you, आभार आभार म्हणते मी.
काय काय गेलं होतं पुरात वाहून तुझं?
वह्या, पुस्तकं, वह्या आणि दप्तर ती सगळं वाहून गेलं माझं.
घरात काय काय होतं साहित्य?
वह्या होत्या, पुस्तकं होती, पेन्सिल, पेन.
तू घरी आल्यावर परत चिखल होता का घरात?
होता सर, गाळ होता.
आपल्यासोबत आणखी काय विद्यार्थी, तर काय सांगशील तुला आता साहित्य मिळाले?
साहेब, मी तुमची खूप जास्त आभारी आहे. माझं सर्व साहित्य वाहून गेलं होतं, त्याबद्दल thank you.
कितवीला आता?
नववीला.
पूर्ण सगळं साहित्य गेलं होतं. जर पाहिलं तर आपल्यासोबत गावकरी देखील आहेत, तर काय सांगाल, काय सांगाल?
आज या ठिकाणी सर्व आमच्या गलीतले पूर्ण घरं पाण्यात गेलेले आहेत. तर आपल्या सहकार्याने सगळ्याच्या वतीने आम्हाला एक पूरग्रस्त म्हणून एक वरवस्ती द्यावी एवढी आमची सरकारला कळकळीची विनंती आहे.
या पाण्याच्या पुराच्या पाण्यात एका विद्यार्थ्याने जर सगळे डॉक्युमेंट असतील किंवा सगळं साहित्य, शालेय साहित्य गेलं होतं, तर काय सांगशील आता तुला थोडंफार तर साहित्य मिळाले?
हां, मिळाले, पण मी त्याच्यात काय लिहू? छोट्या वह्यात मला एवढं लिहिता येत नाही त्याच्यात.
आता कॉलेज चालू होतील, पूल पण रिकाम होईल, कॉलेजला गेली होती?
हां, काल गेलेले ना, पेपर होता, पेपर दिला आणि आले.
आपण जर पाहिलं तर प्रचंड असे या ठिकाणी नुकसान झालेलं आहे आणि तात्काळ केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांचे सहकारी यांनी दखल घेत या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातल्या आष्टी गावात ही मदत पोहोचवलेली आहे आणि येथील जे मुलांचं नुकसान झालं होतं शालेय साहित्याचे, ते त्यांना सध्या वाटप करण्यात येत आलेलं आहे. BCC न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.